मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून सोलारच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून सोलारचे वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन हे बंद होते. त्याचबरोबर काही नवीन रजिस्ट्रेशन किंवा नवीन फॉर्म भरणं, नवीन अर्ज भरणं हे सुद्धा बंद होतं. आणि बरेच शेतकरी असे आहेत ज्यांनी बऱ्याच दिवसापासून म्हणजे 2-4 महिन्यापासून अर्ज केलेले होते, तरीसुद्धा मागच्या टप्प्यातसुद्धा त्यांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले नव्हते. अशातच मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी म्हणजे आता वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहेत आणि कंपन्या कोणत्या आहेत आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना हे वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहेत, मॅसेज आलेले आहेत, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसापासून बरेच शेतकरी अर्ज करून सोलारच्या प्रतीक्षेत होते. काही शेतकऱ्यांना वाटत होतं आम्हाला सोलार येते की नाही. आता माझ्याकडेच फॉर्म भरलेले बरेच असे शेतकरी होते ज्यांचे वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन अजूनसुद्धा आलेले नव्हते. मग त्यांना प्रश्न पडलेला होता, आमचा अर्ज चुकला की काय, असे प्रश्न पडलेले होते. परंतु मित्रांनो, काल रात्रीला वेंडर सिलेक्शन म्हणजे कंपनी निवडायचे ऑप्शन आलेले आहेत, कंपन्या Add झालेल्या आहेत. जास्त का नाही मित्रांनो, 2-4 कंपन्या Add झालेल्या आहेत. त्या कंपन्या कोणकोणत्या आहेत त्या आपण त्यांची नावे बघूया. तर पहिली कंपनी आहे CRI pumps. ही CRI pumps ही सुद्धा जुनीच कंपनी आहे मित्रांनो. PM Kusum योजनेअंतर्गत जेव्हा अर्ज केले होते त्यातसुद्धा ही CRI pumps नावाची कंपनी Add होती आणि मागील त्याला सोलारमध्ये सुद्धा ही कंपनी Add झालेली आहे परत एकदा. त्यानंतर मित्रांनो, दुसरी कंपनी आहे GK energy. GK एनर्जीसुद्धा कुसुम सोलार योजनेअंतर्गत सुद्धा Add होती आणि ही कंपनी जवळपास 2-3 वर्षापासून सोलारमध्ये काम करत आहे शेतकऱ्यांसाठी आणि मागील त्याला सोलारमध्ये सुद्धा या कंपनीला Add केलेलं आहे GK एनर्जीला. आणि बऱ्याच दिवसापासून बऱ्याच शेतकऱ्यांना GK एनर्जीचा अनुभव पण चांगला दिसून येत आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, दुसरी कंपनी म्हणजे बघायचं झालं तर MS MV photovoltaic power ही एक कंपनी नवीनच दिसत आहे मला तर सध्या. आणि या कंपनीचं काही जास्त आपल्याला म्हणजे सर्वे वगैरे जास्त नाही, रिझल्ट वगैरे जास्त माहिती नाहीत. परंतु GK energy आणि CRI pumps या दोन जुन्या कंपन्या आहेत. आणि तुमच्याकडं किंवा हे व्हिडिओ जर जुने शेतकरी या कंपन्यांचे जे आहेत शेतकरी त्यांनी बघत असतील तर तुमचा अनुभव या कंपन्यांविषयी चांगला असेल तर कमेंट करून सांगा, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्यांनासुद्धा ही कंपनी निवडावी की नाही हे समजून जाईल. त्यातच मित्रांनो, आपण काल परवा एक लाईव्ह घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपल्या शेतामध्ये सोलार फिट झालेला आहे काल परवा 2-3 दिवसापूर्वी. आणि त्याच्यामध्ये आपण जवळपास ही कंपनी घेतलेली आहे, म्हणजे ती म्हणजे इकोजेनची. इकोजेन कंपनी अंतर्गत चांगला अनुभव दिसत आहे मित्रांनो. सकाळी प्रेशरसुद्धा चांगला आहे आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत प्रेशर चांगला आहे. त्यामध्ये मित्रांनो मेन म्हणजे आता जे नवीन सोलार आलेले आहेत त्याचं एक प्रॉब्लेम मेन म्हणजे आपल्या माघारी आपली मोटर कोणीही लावून जाऊ शकतं. त्याला जे अगोदरच्या याला काय होतं, स्टार्टरसाठी जे डब्बा होता त्याला लॉक वगैरे लावायची सिस्टीम होती. परंतु मित्रांनो, सध्या आता जे नवीन सोलार आलेले आहेत, ही इकोजन कंपनी असो की कोणतीही कंपनी असो, आता त्यांची स्टार्टरची सिस्टीम आलेली आहे, जे आपल्या माघारी आपली मोटर कोणीही लावू शकतं. त्यासाठी सुद्धा पर्याय त्यांनी सांगितलेला आहे. कंपनीच्या लोकांनी ज्यांनी फिट केलं होतं त्यांनी सांगितलं होतं की बाबा त्यासाठी एक बॉक्स भेटतो, तो स्वखर्चाने घ्यावा लागतो, त्याला लॉक वगैरे असतो आणि त्यानंतर तुमचं सोलार वगैरे कोणी लावणार नाही. तर मित्रांनो, थोडंसं आपण आपल्या इकोजन कंपनीविषयी थोडीशी चांगली माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये मित्रांनो कंपनी चांगली आहे, प्रेशरसुद्धा मोटरचा चांगला आहे, सकाळी आणि संध्याकाळीसुद्धा चांगला प्रेशर दिसून येत आहे. याच्यामध्ये मित्रांनो बघायचं झालं, हे बघू शकता तुम्ही, हे जे अगोदरच्या सोलारला काय होतं की इथं जे हे बॉक्स आहे स्टार्टरचा, तर याच्यामध्ये जवळपास हे आपल्याला खोलायची सिस्टीम होती आणि याच्यामध्ये ते MCB सारखं ते टाकायचं आणि नंतर बटन दाबायची सिस्टीम होती. आणि या सोलारला कसं झालं, हे नाही, आता जे नवीन सोलार कंपन्या येत आहेत त्या अंतर्गत काय होत आहे, इथे खाली हे बघू शकता तुम्ही, इथे खाली एक बटन आहे, एक सेकंड, हे बटन लावायचं आणि मोटर चालू होणार. म्हणजे इथे लॉकची वगैरे काही सिस्टीम नाही मित्रांनो, आपल्या माघारी आपली मोटर कोणी लावू शकतं, ही एक प्रॉब्लेम आलेला आहे. आणि यासाठी त्यांनी उपायसुद्धा सांगितलेला आहे की यासाठी या पूर्ण याला कव्हर करण्यासाठी एक स्वखर्चानं एक बॉक्स भेटतो, तो बॉक्स घ्यायचा आहे आणि ते अटॅच करायचा आहे, जेणेकरून आपल्या माघारी आपली मोटर कोणीही लावणार नाही. त्यात मित्रांनो सोलारच्या ही 5ची मोटर आलेली आहे आपल्याला आणि पाईपसुद्धा चांगल्या प्रकारचा आलेला आहे. आता प्रश्न पडलेला होता काही शेतकऱ्यांना की पाईप कोणत्या प्रकारे आपल्याला मिळणार, की आपण जेव्हा अर्ज करते वेळेस पाईप टाकतो, म्हणजे आपल्या ज्या विहिरीचं बोरचं डिस्टन्स टाकतो, लांबी रुंदी काय असते ती टाकतो, ते गेज म्हणतात तसं, त्या पद्धतीनं आपल्याला मोटर वगैरे पाईप वगैरे येणार की कोणते. तर मी त्यांना विचारलं, हे सोलार फिट करते वेळेस त्या एजंट लोकांना विचारलं की बाबा ही सिस्टीम कशी राहते. तर ही सिस्टीम राहते, अर्ज करते वेळेस काहीही प्रॉब्लेम नाही, 20 फूट जरी विहीर टाकली तरी काही प्रॉब्लेम नसतो म्हणे. जेव्हा सर्वे करायला लाईनमॅन वगैरे येतो त्यावेळेस आपला जेव्हा सर्वे होतो लाईनमॅनचा, त्यावेळेस आपण त्यांना जे डिस्टन्स सांगतो, जे आपलं जे खोली वगैरे सांगतो, त्या खोलीनुसार ते जे सर्वे करतात त्या खोलीनुसार आपल्याला ही पाईप हे सामान वगैरे येत असतं म्हणे. आणि दोरी वगैरे म्हणलं तरी बी चालेल, तर दोरीसुद्धा त्याच्यातच ॲड असते. आणि जेव्हा ज्या सर्वेमध्ये आपण जेवढं जेवढं पाईप वगैरे सांगू, जेवढी दोरी लागते सांगू, आपल्या विहिरीची बोरची खोली सांगू, त्या पद्धतीनं आपल्याला ते सोलार येत असतं, आपल्याला सामान येत असतं. ज्याच्यामध्ये मित्रांनो हे बघू शकता, इथे लाईटसाठी म्हणजे वीज पडू नये म्हणून हे त्यांनी ते अँटेना वगैरे करून दिलेलं आहे. त्यासाठी थोडीशी सिमेंट वगैरे लागणार आहे आपल्याला, हे सिमेंटचं वगैरे काहीतरी केलं त्यांनी. इथे हे बकेट इथे सोलारची जी वीज पडल्यानंतर याच्यामध्ये जमिनीमध्ये जाणार या पद्धतीने. याच्यामध्ये काहीतरी ते राखोंडी वगैरे काहीतरी म्हणत होते, ते टाकलेलं आहे त्यांनी. आणि इथे सुद्धा मित्रांनो ही सोलारची अर्थिंग टाकली आहे इथं, हे बघू शकता.
ही जी अटॅच आहे ही सोलारची अर्थिंग आहे. त्यांनी ह्या वायर मोकळा ठेवलेला आहे. त्यांनी सांगितले की बाबा इथं शॉर्ट वगैरे काही लागत नाही आणि या वायराला गंज वगैरे चढून जातो, याला चिकटपट्टी वगैरे टेप वगैरे काही लावायची गरज नाही. त्यानंतर मित्रांनो बघू शकता इकोजन कंपनीचं सोलार आहे, चांगल्या प्रकारचा प्रेशरसुद्धा आहे. सकाळी सकाळी आता व्हिडिओ बनवत आहे, म्हणजे जवळपास 8च्याच सुमारास व्हिडिओ बनवत आहे. इकडे एक बोरीचं झाड असल्यामुळे इकडं सावली येत आहे या सोलारवर. तरीसुद्धा आपण एकदा प्रेशर चेक करू मित्रांनो. सध्या सोलारवर ऊन पडलेलं नाही अजून या पाट्यावर, जास्त प्रमाणात 1-2 पाट्यावर ऊन येत आहे. बोरीच्या झाडामुळं हे सावली येत आहे, त्यामुळं आपण सध्या मोटर लावलेली आहे बघू शकता. आणि मोटर लावल्यानंतर थोडासा प्रेशर चेक करू. 2-3 पाट्यावर ऊन पडत आहे, बाकी पाट्यावर सावली दिसत आहे. या बोरीच्या झाडाची सावली पडलेली आहे. तर आपण इथे 2-3 पाट्यावर सावली पडत आहे, तर याच्यामध्ये प्रेशर चेक करूया. मोटर लावलेली आहे आपण आणि मोटर लावल्यानंतर मला वाटतं प्रेशर काय येणार नाही, कारण की दोनच पाट्यावर ऊन पडत आहे, बाकीच्या पाट्यावर ऊन पडत नाही. तरी आपण 2 मिनटं थांबूया आणि चेक करूया व्यवस्थितरित्या की याच्यामध्ये सावली, झाडाची सावली किती प्रॉब्लेम देऊ शकते हे दाखवूया. आता बऱ्याच जागी काय म्हणतात शेतकरी लोक काय म्हणतात, बाबा आमचं चांगलं झाड आहे, सावली आहे, इथे विहिरीपाशी सावली वगैरे लागते आम्हाला, आमचं झाड तोडू नका सोलारचं. मग ते काय करतात, झाडाच्या शेजारीच सोलार बसवतात, मग त्यांना प्रॉब्लेम असेच येतात मित्रांनो. आमचं पण तसं झालेलं आहे, सोलारच्या झाडाच्या बाजूलाच सोलार फिट केलेलं आहे आम्ही. आता ते झाड तोडायचं राहिलेलं आहे आमचं, ते झाड थोडंसं फांद्या वगैरे तोडून थोडंसं सोलारवर ऊन लवकरात लवकर येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतच आहोत. त्यानंतर मित्रांनो बघायचं झालं तर मोटरचा प्रेशर कमी प्रमाणात मारत आहे. 2 पाट्यावर ऊन पडल्यामुळं हा प्रेशर खूप कमी आहे. आणि त्यातच आता हे बघू शकता मोटर चालूच आहे आपली, अजून प्रेशरसुद्धा चांगल्या प्रकारचा आलेला नाही.